इतक्यात दरवाजा वाजला. घरामधून आई त्याची जोरात किंचाळली. दरवाजा उघडला, आई बाहेर आली. आता आईनं आपल्याला बघितलंय की काय म्हणून ह्यानं ती औषधाची बाटली तशीच दूरवरती फेकून गेली. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय शंकर. मंडळी, मुली प्रेमामध्ये धोका देतात असं मी बऱ्याचदा ऐकलेलं आहे. खरं तर मंडळी, या बाकीच्या जास्त फांद्यामध्ये आपल्याला पडायचं नाही, परंतु आजच्या मुद्द्यामधून खास करून खरोखरच देवाच्या अस्तित्वाची चाहूल तुम्हाला लागणार आहे. म्हणूनच त्या देवाच्या अस्तित्वाची प्रचिती दाखवण्यासाठी थोडक्यामध्ये हा व्हिडिओ, हा नवीन विषय घेऊन आज तुमच्या भेटीला आलोय. मंडळी, खरं तर मुली प्रेमामध्ये जास्त धोका देतात असं मी सर्रासपणे ऐकलेलं आहे. अशा अनेक घटनाही घडलेल्या आहेत की मुलीनं प्रेमामध्ये धोका दिला म्हणून मुलगा वाम मार्गाला लागला, व्यसनाच्या आहारी गेला, किंवा त्या मुलीनं प्रेमामध्ये धोका दिला म्हणून मुलानं आत्महत्या केली. अशाही स्टोऱ्या बऱ्याचशा मी ऐकून आहे. सो असू द्या मंडळी, बाकीचा जास्त फापट पसारा किंवा विषयांतर आज मी तुम्हाला जास्त सांगत नाही किंवा टाइमपास म्हणून कुठली स्टोरी सांगत नाही. तर सुरुवातीलाच तुम्हाला सांगतो की या स्टोरीच्या माध्यमातून तुम्हाला साक्षात देवाच्या अस्तित्वाची चाहूल लागणार आहे आणि शेवटाला तुमच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहेत. खरोखरच मंडळी, अगदी काळीज गोठून टाकणारा आणि हृदयाला पाझर फोडणारा हा प्रसंग आता लगेच मी तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. आणि मंडळी, आज जी आपण स्टोरी बघणार आहोत ती एकदम खरीखुरी, एकदम सत्य घटना आहे. मयूर नावाच्या एका मुलासोबत घडलेली ही एक घटना आहे. खरं तर मंडळी, मयूर हा पुणे शहराच्या जवळपासच्या भागामध्ये राहत होता. इयत्ता 9वी 10वीच्या वर्गामध्ये तो शिकत होता. अतिशय गरीब आणि प्रामाणिक असा मुलगा होता. परंतु 9वी 10वीच्याच वर्गामध्ये शिकत असताना त्याच वर्गामध्ये असणाऱ्या एका मुलीसोबत त्याची मैत्री जमते. खरं तर मंडळी, ते दोघेही एकाच वर्गामधले. अभ्यासाच्या वह्या एकमेकांना देणे घेणे आणि कळत न कळत लवकरच त्यांच्यामध्ये मैत्रीचं रूपांतर हे प्रेमामध्ये झाले. खरं तर मयूर हा अत्यंत सभ्य आणि प्रामाणिक मुलगा. ती जी मुलगी आहे ती सुद्धा मुलगी अत्यंत प्रामाणिकच होती. परंतु मंडळी, पुढं त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही घडलं आणि त्याच्यानंतर त्या मुलासोबत घडलेला श्री स्वामी समर्थांचा एक चमत्कार, तो मात्र तुम्ही आता ऐकून जावा. मंडळी, ती जी मुलगी आहे ती मुलगी सर्वसाधारण घरची नव्हती, ती थोडीशी उच्च घरामधली होती. तिचे आई वडील सुशिक्षित होते आणि हा जो मुलगा आहे याचे वडील मात्र वीटभट्टीवरती काम करायचे. आई दुसऱ्याच्या बंगल्यावरती धुणी भांडी करायचं काम करायची आणि इतक्या गरीब परिस्थितीमध्ये ते जीवन जगत होते. हा जो मयूर आहे, ह्या मयूरच्या बहिणीचंही नुकतंच लग्न झालेलं होतं. आणि मंडळी, तो काळ आला कोरोनाचा काळ आणि कोरोनाच्या काळामध्ये त्याचे जे वडील आहेत ते वडील देवाघरी निघून गेले.
मंडळी, त्यांच्या कुटुंबावरती अक्षरशः किती वाईट वेळ आलेली आपण विचार करू शकतोय की घरचा एकुलता एक करता धरता माणूस म्हणजे त्या मयूरचे वडील मरण पावलेले होते. हा मयूर इयत्ता 9वी 10वीमध्ये शिकत होता आणि अशा परिस्थितीमध्ये हे सगळं घर वगैरे सांभाळायचं की शिक्षण बघायचं हा प्रश्न त्याच्यासमोर होता. मंडळी, हाही मयूर आता आपलं शिक्षण वगैरे सगळं काही सोडून वीटभट्टीवरती कामाला जाऊ लागला. त्याची सगळी स्वप्न, त्यानं पाहिलेली मोठी स्वप्न, शिक्षण असेल, पुढं मोठा जॉब करायचा, पैसा कमवायचा, मोठा माणूस व्हायचं, हे सगळं काही त्याचं स्वप्न धुळीस मिळालेलं होतं. कारण कुटुंबाची जबाबदारी कमी वयामध्ये त्याच्यावरती पडलेली होती. शेवटी नाईलाज होता. नियतीनं बापाचं छत्र डोक्यावरचं हिरावून घेतलेलं होतं. त्या कोरोनामध्येच, त्या वाईट दुर्धर आजारामध्ये त्याच्या वडिलांचं आता निधन झालेलं होतं. मंडळी, हा जो मयूर आहे हा मयूर एकदम सभ्य आणि प्रामाणिक मुलगा होता. तो आता वीटभट्टीवरती काम करू लागला. त्यानं आता शिक्षण वगैरे सगळं काही सोडलेलं होतं, परंतु त्याच्या वर्गामध्ये असणाऱ्या त्या मुलीची आठवण मात्र सोडलेली नव्हती. कारण त्या मुलीचं त्याच्यावरतीही प्रेम होतं आणि त्याचंही त्या मुलीवरती प्रेम होतं. दोघंही एकमेकांना आवडत होते. पुढे जाऊन मंडळी, हा जो मुलगा आहे यानं वीटभट्टीवरती काम सोडलं आणि नंतर तो महिंद्राच्या एका शोरूममध्ये कामाला लागला. शिक्षण तसं कमीच होतं, परंतु हा अत्यंत चाणाक्ष आणि हुशार होता. आणि त्या ठिकाणी मंडळी त्याला थोडासा पगार पाणी भेटू लागला. साधारणतः 15-16 हजार रुपये एवढी त्याला पगार भेटू लागली आणि त्याच्यावरती त्याचं घरदार सगळं चालू लागलं. परंतु हा जो मयूर आहे ह्यानं मनाशी निश्चय पक्का केलेला की आपल्या वर्गामधली ती जी मुलगी आहे तिच्यासोबत आपण पुढे जाऊन लग्न करायचं. आणि खरं तर लहान असताना इयत्ता 9वी 10वीमध्ये असताना त्यांनी दोघांनी एकमेकांना वचनही दिलेलं होतं की आयुष्यभर आपण एकमेकांची साथ निभावायची. हे सगळं काही असताना मंडळी, हा जो मयूर आहे हा गरीब परिस्थितीमधला आणि ती जी मुलगी आहे ती थोड्याशा सुशिक्षित आणि श्रीमंत घराण्यामधली. आणि ती जी मुलगी आहे तिच्या घरी किराणा दुकान होतं. आणि आत्ता मात्र 2 ते 3 वर्षे झालं हा मुलगा मयूर आणि त्या मुलीची अजिबात भेट झालेली नव्हती. मंडळी, या काळामध्ये त्या मुलीमध्ये अनेक काही बदल घडलेले होते. पुढच्या शिक्षणासाठी ती मोठ्या दुसऱ्या कॉलेजमध्ये गेलेली होती आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तिचे अनेक नवीन मित्रमैत्रिणी वगैरे बरंचसं काही बनलेलं होतं आणि तिला अजून जवळून या दुनियेचा, या जगाचा अनुभव आलेला होता. या जगामध्ये पैसा हाच सर्वस्व आहे, पैशाला किंमत आहे आणि हे सगळं ते काही त्या मुलीला आता जवळून अनुभवायला आलेलं होतं. परंतु तिचं तर प्रेम या गरीब मुलावरती होतं. परंतु हळूहळू जसजसं हे जग ती जवळून बघू लागली, तिचंही वय जसजसं वाढत होतं, तेव्हा तिला सगळं काही कळू लागलं की प्रेम, या प्रेमानं पोट भरत नाही.
आता त्या मुलीचा 9वी, 10वी, 11वी, 12वीचा हा जो शाळेचा काळ आहे हा सगळा निघून गेलेला होता आणि आता सगळी दुनिया तिला जवळून कळत होती. ती आता मोठ्या कॉलेजमध्ये शिक्षणासाठी गेलेली होती आणि आता मात्र हे सगळं जग जवळून बघितल्यानंतर तिनं मात्र तिच्या स्वप्नामधला जो राजकुमार आहे तो राजकुमारच बदलून टाकलेला होता. कारण यापूर्वी त्या गरीब मुलावरती तिचं प्रेम होतं, परंतु तिला सगळं काही कळायला लागलं की या जगामध्ये किंमत कशाला आहे. त्याच्यानंतर तिनं मात्र आत्ताच सांगितल्याप्रमाणे तिच्या स्वप्नामधला तो राजकुमारच बदलून टाकला. खरं तर मंडळी, मुलींच्या ज्या अपेक्षा आहेत त्या कशा असतात हे सगळेजण आपण जाणूनच आहोत. हल्लीच्या काळामध्ये मुलीचं जे स्वप्न असतं आपल्या होणाऱ्या भवितव्यामधल्या नवऱ्याचं किंवा आपल्या स्वप्नामधल्या त्या राजकुमाराचं, ते असं असतं की एकदम थाट, एकदम रुबाब असावा, चांगले मर्सिडीज फोर व्हीलर असावी, स्कॉर्पिओ असावी, फॉर्च्युनर असावी आणि एकदम सगळा रुबाब, सगळं झगमगाट, फार मोठा बंगला, हे सगळं काही स्वप्न त्या स्वप्नातल्या राजकुमाराचं त्या मुलीच्या स्वप्नामध्ये असतं. आणि असंच हे सगळं काही स्वप्न या मुलीचं बदलून गेलं आणि आत्ता मात्र ही तिच्या जुन्या त्या वर्गातल्या त्या गरीब मुलाला विसरली. मंडळी, 2-3 वर्षानंतर ती मुलगी आपल्या घरी आली आणि घरी आल्यानंतर ती मुलगी एकदा अशी एकटीच त्या किराणा दुकानावरती होती आणि हाही मुलगा तिथूनच कामावरती जात होता. जात असताना त्यानं बघितलं की आपली वर्गामधली आपली जी आवडती मुलगी आहे, जिच्यावरती आपलं प्रेम आहे, तिचंही आपल्यावरती प्रेम आहे, ती मुलगी आता एकटीच आहे. हा त्याच ठिकाणी थांबला. तो त्या दुकानामध्ये गेला. त्यांच्यामध्ये थोड्या वेळ काहीतरी बोलणं चाललं, तुझी तब्येत कशी, माझी तब्येत कशी, या सगळ्या काही चर्चा रंगल्या. आणि हे सगळं काही असताना खरं तर न कळत त्या मुलाच्या मनामध्ये एक विचार आला की आता लग्नाबद्दल या मुलीला आपण स्पष्ट बोलूनच टाकावं. कारण त्यांनी 9वी 10वीच्याच अगदी लहान वयामध्येच एकमेकांना वचन दिलेलं होतं की आयुष्यभर एकमेकाची साथ निभवायची. ह्या मुलानं हळूच विषयाला हात घातला आणि त्या मुलीला विचारलं की मी ही आता चांगल्या बऱ्यापैकी पगाराची नोकरी करत आहे, साधारणतः 10-15 हजार रुपये मला पगार बसतो आणि आत्ता आपण, तुला आठवतंय का तू मला काय शब्द दिला होतास? तेव्हा ती मुलगी म्हणाली, काय? अरे काय बोलतोय तू हे सगळं वेड्यासारखं, मी तुला कुठं काय शब्द दिला होता? तेव्हा त्या मुलानं तिला सगळी काही जुनी आठवण काढून दिली आणि तो म्हणाला की आता माझंही वय साधारणतः 22-23 झालेलं आहे, आपण दोघं एकाच वर्गामधले आहोत आणि पूर्वी आपण दिलेल्या एकमेकांना दिलेलं जे वचन आहे ते आता निभवायला हवं, आपण आता काहीतरी घरी आपल्या लग्नाची बोलणी करून टाकूयात. तेव्हा मात्र ही जी मुलगी आहे ही वेगळ्याच चेहऱ्यानं त्या मुलाकडे बघू लागली आणि त्याला बोलली की अरे तू बोलतोयस काय, तुला तरी समजतंय का मूर्खा? अरे अरे निर्लज्ज, एखाद्या मी भिकाऱ्यासोबत लग्न करीन रे, परंतु तुझ्यासोबत काय पाहून तुझ्यासोबत मी लग्न करावं? अरे तू कुठेतरी त्या कारच्या काचा पुसायला त्या शोरूममध्ये कामाला जातोस, अरे तुला घालायला कपडे नाहीत नीट, कुठं त्या शोरूममधल्या मालकाचे त्या साहेबाचे बूट पुसले असतील तेव्हा त्यानं त्याच्या घरची जुनी पाणी कपडे तुला घालायला दिली. अरे तुझ्या ऑफिसमधल्या साहेबाचा शिळा डबा खाऊन जगणारा तू आणि माझ्यासोबत लग्न करायचे भाषा करतोय. मंडळी, तो जो मुलगा आहे फार निराश झाला, उदास झाला, खाली मान घालून तिथून परत तो आपल्या कामावरती निघून गेला. परंतु जात असताना त्याच्या मनाला एक गोष्ट लागली की ती जी मुलगी आहे ती त्याला बोलली होती की अरे तू माझ्यासोबत लग्न करायची तुझी लायकी आहे का? तुझ्या त्या ऑफिसमधल्या साहेबाचा शिळा डब्बा खाऊन जगणारा तू आणि माझ्यासोबत लग्न करायची भाषा करतोय. मंडळी, हा विचार सतत त्याच्या मनामध्ये घोळत होता. त्याला नको नको ते विचार मनामध्ये येत होते. आणि खरं आहे मंडळी, एक वास्तव तुम्हाला सांगू का की पुरुष किंवा मुलगा काहीही जीवनामध्ये सहन करेल, कितीही दुःख येऊ द्या, कितीही मोठा दुःखाचा डोंगर कोसळू द्या, पार आभाळ जरी कोसळलं तर छाती ताट करून हा जो मुलगा आहे, हा पुरुष आहे, हा इथं सन्मानानं जगेल. परंतु त्याच्या आवडत्या व्यक्तीकडून, आवडत्या मुलीकडून किंवा स्त्रीकडून झालेला अपमान तो मुलगा कदापि सहन करू शकत नाही. ही खरं तर रियालिटी आहे, हे वास्तव आहे. आता मंडळी, ही स्टोरी काय इथं एवढ्यावरच संपली नाही, इथून पुढं मात्र खरी स्टोरी सुरू झाली, ती आता तुम्ही फक्त लक्ष देऊन ऐका. मंडळी, तो जो मुलगा आहे तो अत्यंत निराश झाला. संध्याकाळी त्याच्या कामाची सुट्टी झाली आणि तो घरी गेला. घरी जात असताना सतत सतत त्याच्या मनामध्ये तोच विचार घोळत होता. त्याच मुलीचे ते शब्द त्याच्या कानावरती घुमत होते की अरे तुझी लायकी आहे का माझ्यासोबत लग्न करायची? ऑफिसमधल्या त्या साहेबाचा शिळा डब्बा खाणारा तू आणि तो शिळा डब्बा खाऊन जगणारा तू, माझ्यासोबत तू लग्न करणार? मंडळी, हे शब्द त्याच्या मनामध्ये घोळत होते आणि त्याच्या मनामध्ये एक वाईट विचार आला. तो विचार म्हणजे आत्महत्येचा विचार. मंडळी, तो संध्याकाळी घरी गेला. त्या ठिकाणी खरं तर त्याची माहेरून बहीण आलेली होती, बहिणीची लहान लहान मुलं होती आणि त्याची आई वगैरे त्याची बहीण घरामध्ये झोपी गेलेली होती. आणि हा जो मुलगा आहे हा मुलगा एकटाच आता संध्याकाळी बाहेर अंगणामध्ये झोपलेला होता आणि अशा वेळी त्याच्या मनामध्ये आला आत्महत्येचा विचार. मंडळी, हा मुलगा खरं तर एकदम सभ्य मुलगा होता, परंतु गाडी किंवा गणित जे आहे ते इथंच फसलं की तो गरीब होता आणि तो मुलगा गरीब होता म्हणून त्याच्या आवडत्या त्या मुलीनं त्याला नाकारलेलं होतं. परंतु अत्यंत सभ्य मुलगा होता. खरं तर मंडळी, त्याच्या घरामध्ये स्वामी समर्थांचा एक फोटो होता आणि दररोज सकाळी दिवस उगवल्यानंतर तो जो मुलगा आहे फार काही शेवा नाही, परंतु एक दोन अगरबत्त्या त्या देवाला ओवाळून लावायचा आणि गुडघे टेकून मनापासून स्वामी समर्थांना नमस्कार करायचा.
स्वामी समर्थांचा आणि धनकवडीचे ते शंकर महाराज आहेत त्यांचा तो त्या ठिकाणी एकत्र त्याच्या देवघरामध्ये फोटो होता आणि त्या देवाची तो दररोज पूजा करायचा. त्याचं स्वप्न होतं की जीवनामध्ये आपण फार मोठं व्हावं, फार पैसा कमवावा, परंतु लहानपणी बघितलेली जी स्वप्न आहेत तर ती सगळी काही अधुरीच राहतात, कारण हे खरं तर वास्तव आहे. मीही त्या स्टेजमधून गेलेलो आहे. लहानपणी वाटायचं की डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, बऱ्याच बऱ्याच काही गोष्टी आहेत तर त्या मनामध्ये आखलेल्या योजना असायच्या, परंतु ती सगळी काही बऱ्याच जणांची स्वप्न जी आहेत ती धुळीला मिळालेली आहेत. हे खरं तर वास्तव आहे, रिॲलिटी आहे. परिस्थितीनुसार सगळं काही चालावं लागतं, परिस्थितीच्या विरोधामध्ये चालून चालणार नाही, कारण हे आहे घोर कलियुग. इथं आहे सगळी मोह आणि माया. परंतु एक गोष्ट, एक सत्य असं आहे की जे आपल्याला इथं दिसतं ते मात्र अजिबात तसं नसतं. कारण हे आहे लिंबाचं झाड. आता या लिंबाच्या झाडाला काही लिंबोळ्या दिसतील, अतिशय सुंदर पिवळा असा रंग. आपल्याला वाटेल की हे काही फळ आहे, हे अत्यंत गोड असेल, दिसायला अतिशय सुंदर आणि पिवळ्या कलरचं दिसत आहे, परंतु ते जसं आपण तोडतो आणि खायला बघतो अत्यंत कडू, अत्यंत वाईट लागणार आपल्याला. म्हणून तुम्हाला सांगतोय की या जगामध्ये जे काही दिसतं ते तसं नसतं आणि म्हणूनच जग फसतं असं कोणीतरी म्हटलेलं आहे. मंडळी, हा जो मुलगा आहे तो लहानपणापासूनच अगदी 8वी 9वीच्या वयामध्येच <clears throat> त्या मुलीच्या प्रेमामध्ये पडलेला होता आणि तीही मुलगी याला त्यावेळी प्रतिसाद देत होती. त्यांचं दोघांचं सगळं काही जमलेलं होतं, परंतु आत्ता मात्र या मुलीला बाहेरचं सगळं काही जग कळालेलं होतं की या जगामध्ये असणारी तऱ्हेतऱ्हेची लोकं, तिच्या मैत्रिणी, तिचे बॉयफ्रेंड्स, फार मोठे असल्या त्या लक्झरियस गाड्या, पैसा, मोठमोठ्या महागड्या हॉटेलमध्ये जेवण आणि हे सगळं काही तिला हे जग, या जगाचा अंदाज जवळून कळालेला होता आणि यामुळं या मुलाच्या प्रेमाला तिने नकार दिलेला होता. तिचे ते शब्द या मुलाच्या मनामध्ये सतत घोळत होते, त्याच्या अंतःकरणाला चिरत होते की अरे जा भिकाऱ्या, तुझ्यासोबत मी लग्न करू का? ऑफिसमधल्या साहेबाचा खरकटा डबा खाऊन जगणारा तू, स्वतःची लायकी बघ आधी आणि मग परत मला लग्नासाठी विचार. हे शब्द त्या मुलाच्या मनामध्ये घोळत होते. रात्रीचे 9 ते 10 वाजलेले होते आणि त्यांचं जेवण वगैरे सगळं काही झालेलं होतं. हा मुलगा एकटाच अंगणामध्ये झोपलेला होता आणि त्याची आई, बहीण ते सगळेजण घरामध्ये झोपलेले होते. घराचा दरवाजा बंद होता आणि हाच एकटा उशीखाली असा हात ठेवून, हातावर ते डोकं ठेवून एकटाच शांतपणे विचार करत होता. नको नको ते विचार त्याच्या डोक्यामध्ये घोळत होते आणि अशामध्ये त्याच्या मनामध्ये एक विचित्र विचार आला, तो म्हणजे आत्महत्येचा विचार. संपवायचं स्वतःला, सगळं काही संपवून द्यायचं.
आणि मंडळी, तो जो सुमित आहे हा आता संध्याकाळी आत्महत्येच्या प्रयत्नामध्ये होता, कारण त्याला सापडली ही त्या विषारी औषधाची एक बाटली. कारण मंडळी, जे काही गवत असतं, तण असतं, त्याच्यावरती फवारण्यासाठीचं ते विषारी औषध होतं आणि ते बाहेरच घराच्या खिडकीमध्ये ठेवलेलं ते औषध त्यानं घेतलं, ते औषधाची बाटली घेतली, परत अंथरुणावरती आला आणि आपण कशासाठी हे सगळं करतोय, पुढं नेमकं काय होईल याचं त्याला अजिबात भान नव्हतं. तो औषधाच्या बाटलीचं टोपण उघडत होता आणि टोपण उघडत असताना सुद्धा त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू येत होते आणि सतत त्याच्या कानावरती त्या मुलीचे शब्द घुमत होते की अरे तुझी लायकी आहे का माझ्याशी लग्न करायची? त्या ऑफिसमधल्या साहेबाचा खरकटा डबा खाऊन जगणारा तू आणि तू माझ्याशी लग्न करायची स्वप्न बघतोय. मंडळी, हेच शब्द त्याच्या अंतःकरणाला, त्याच्या काळजाला भिडत होते आणि त्यानं त्या औषधाची बाटली घेतलेली होती. त्या बाटलीचं टोपण उघडलेलं होतं आणि ते बाटली तोंडाला लावणार इतक्यात दरवाजा वाजला. घरामधून आई त्याची जोरात किंचाळली. दरवाजा उघडला, आई बाहेर आली. आता आईनं आपल्याला बघितलंय की काय म्हणून ह्यानं ती औषधाची बाटली तशीच दूरवरती फेकून दिली. ते औषध वगैरे सांडलं असेल. आई बाहेर आली, आई फार घाबरलेली. हाही सुमित अंथरुणावरती उठला आणि म्हणाला की आई, आई काय झालं घाबरायला? तेव्हा ती म्हणाली की अरे सुमित, आपल्या घरामध्ये भला मोठा नाग आहे रे. हा सुमित म्हणाला, आई कुठे आहे? तेव्हा त्याची ती आई त्याला सांगत होती की अरे घरामध्ये आपल्या देव्हाऱ्याच्या तिथे स्वामी समर्थांचा आणि धनकवडीच्या शंकरबाबांचा जो फोटो आहे त्या फोटोच्या पाठीमागे नाग आहे आणि त्या फोटोच्या बाहेर असा फणा काढून त्या फोटोवरती स्वामी समर्थाच्या नाग आपलं डोकं आपटत आहे. मंडळी, हा जो सुमित आहे यानं बाहेर पडलेलं जे दांडकं आहे, लाकूड आहे, ती काठी घेतली आणि घरामध्ये गेला. घरामध्ये उजेड होता. बहिणीची ती लहान लहान लेकरं झोपी गेलेली होती, बहीण झोपी गेलेली होती. त्या सगळ्यांना त्यानं उठवलं आणि घराच्या बाहेर काढलं आणि इकडे तिकडे घरामध्ये बघू लागला की कुठे आहे नाग, कुठे आहे तो साप. त्याची ती आई त्याला दाखवत होती की अरे सुमित, हा जो फोटो आहे, हा जो स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे, या फोटोच्या पाठीमागे हा नाग होता आणि फोटोच्या बाहेरून फणा काढून या फोटोवरती स्वामी समर्थाच्या तो नाग डोकं आपटत होता, फणा आपटत होता. मंडळी, त्या सुमितनं अख्खं घर पालथं घातलं, सगळीकडे शोधून बघितलं, परंतु तो साप काय नव्हता. त्याची आई म्हणाली की आता सुमित कसं करायचं, ही मुलगी तर आता इथं आलेली आहे, म्हणजे त्या सुमितची बहीण तर आता लहान लहान मुलांना घेऊन इथं आलेली होती, मग आता झोपायचं कुठं? तर त्यांनी तसाच दरवाजा बंद केला आणि ते दार बंद करून ते सगळेजण संध्याकाळी अंगणामध्ये बाहेर झोपायला आले. मंडळी, तो सुमित आहे तो आईला बोलत होता की आई तू वेडी आहेस का, घरामध्ये नाही ग नाग, मी सगळं काही शोधून बघितलं आणि एवढा मोठा भला मोठा नाग लपणार तरी कुठे आहे? तो सुमितही मनामध्ये विचार करत होता.
त्याला आपण जे काही कृत्य करत होतो त्याची मात्र आता आठवण झालेली होती की ते विषारी औषध, ते औषध प्राशन करून तो स्वतःला संपवणार होता. इतक्यात खरं तर घरामधून आईनं दरवाजा वाजवलेला होता आणि आई त्याला सांगत होती की अरे सुमित, घरामध्ये भला मोठा नाग आहे रे. आईला घाम फुटलेला दरारून तिचे हातपाय थरथर कापत होती आणि सांगत होती की त्या स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोच्या पाठीमागे लपलेला नाग बाहेर मुंडके काढून त्या फोटोवरती डोकं आपटत आहे, फणा आपटत आहे. मंडळी, हा सुमितला नेमकं काय होतंय, काय घडतंय अजिबात कळत नव्हतं. परंतु त्याच्या अंतर्मनाला एक गोष्ट मात्र जाणवली की खरोखरच मी आता स्वतःला संपवायला लागलेलो होतो, परंतु माझ्या देवानं, स्वामी समर्थ महाराजांनीच मला वाचवलं. कारण खरं तर त्यानं अख्खं घर पालथं घातलेलं होतं, परंतु घरामध्ये अजिबात नाग नव्हता आणि नाग त्या घरामध्ये असण्याची शक्यता सुद्धा नव्हती. तो त्याच्या आईला बोलत होता की आई नाही, तुला काहीतरी भास झाला असेल. ती आईही परत बोलू लागली की अरे मला भास झाला की काय ते मला अजिबात समजलं नाही किंवा नेमकं झालं काय तेही कळलं नाही, परंतु मला तर त्या फोटोच्या पाठीमागे तो नाग दिसला आणि तो नाग स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोवरती फणा आपटत होता. मंडळी, आता नेमकं काय घडलंय ते सगळं काही या सुमितच्या लक्षामध्ये येत होतं आणि त्याला अंतःकरणापासून असं वाटत होतं की आज माझ्या देवानं, साक्षात स्वामी समर्थ महाराजांनीच मला वाचवलं. बाहेर आता सगळेजण झोपी गेलेले होते, परंतु या सुमितला मात्र अजिबात झोप लागत नव्हती. त्याच्या डोळ्यामधून घळघळ घळ अश्रू येत होते आणि सगळा काही प्रकार, सगळा काही प्रसंग त्याला आठवत होता की आता काही वेळापूर्वी मी काय करत होतो, स्वतःला संपवणार होतो, परंतु साक्षात माझ्या स्वामी समर्थ महाराजांनी कशा प्रकारे मला वाचवलं हे ऐकून मात्र त्याला रडू कोसळत होतं. मंडळी, पुढे एक दोन दिवस गेले आणि एक दोन दिवसानंतर तो जो सुमित आहे, तो जो मुलगा आहे, तर तो नंतर अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांच्या पायी पालखीमध्ये गेला आणि पायी पालखीमध्ये जात असतानाच त्याची माझी थोडीशी ओळख झाली आणि साधारणतः एक दोन दिवस आम्ही सोबत चालत होतो आणि सोबत असतानाच त्यानं मला हा सगळा काही प्रकार सांगितला, सगळी काही स्टोरी सांगितली. खरोखरच मंडळी, जे म्हणतात ना या जगामध्ये अजिबात देव नाही, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आवर्जून पोहोचवा. तर चला भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कुठल्या देशी, कुठल्या वेशी, कुठल्या रूपात देवा तुला शोधू कुठं. मंडळी, देव शोधायचा कितीही प्रयत्न करा, तो तुम्हाला दिसणार नाही, परंतु जेव्हा आपल्यावरती वेळ येईल तेव्हा मात्र देव आपला साक्षात्कार दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो. पुन्हा एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.